मला ना अजिबात नाही राहायचंय या माणसासोबत. दरवेळेस मीच ऐकायचं सगळ्यांचं, मीच करायचं, पण माझं कोणीच नाही ऐकायचं.
अरे ऐक की, ऐ अरे माय पाय दुखत का, तू कुठं निघाली?
कोणाचं कोणी सांगितलं तुम्हाला माझ्या मागे यायला? काही गरज नाही यायची.
आ तू निघून चालली मग मी बसू घरीच.
हा बसा घरीच, नाही तर तुम्हाला काय गरज राहिली आता माझी?
तू कुठं निघाली?
निघाली मी कुठं पण जाईल रस्ते रस्त्यानी, तुम्हाला तर नाही ना गरज माझी, जाऊ दे ना मग.
अरे कशी एडाऊन करते रे तू?
मी करते का मॅडम? तुम्ही करतात करत नाही दिसत नाही का?
मी काय केलंय? अरे मला सकाळपासून मला जेवाय नाही, तशीच निघाली घर सोडून लगेच.
मग किती हम्म, तुमच्या कामासाठीच आणलंय फक्त मला, हाय का नाही? दुसऱ्या कशासाठी नाही आणलं.
तू तू घरी चल.
मला नाही यायचं घरी, मला हात लावायचं नाही, दोघांना दगड घालीन मी आता. माणूस दोन तीन दिवस झाले सांगताय, लग्न झाल्यापासून सांगते की मला कोकणात फिरायला जायचं, एकदा तरी नेलं का हो तुम्ही?
अरे मग आता ही वेळ आहे का वाऱ्या कावदानाची?
मला नाही माहिती कधी का असणार, मग कधी असते वेळ? पावसाळ्यात म्हणतात लय पाऊस असतो नको जायला, उन्हाळ्यात म्हणतात उले ऊन असतं नको जायला, हिवाळ्यात म्हणतात, मग कधी जायचं?
अरे जाऊ मग काय कर, नाही नाही झालं काय करत आता?
नाही मला आता जायचंय. तुम्ही जे म- बघा हे असं आहे तुमचं, माझ्यासाठी काहीच नाही होत, तुमच्यासाठी मी सगळं करायचं, जेवण बनवा, हे करा ते करा, आहे की नाही? मला राहायचंच नाहीये, जाओ तुम्ही, तुमच्यासोबत राहून काही फायदा नाही.
अरे ऐक की, अरे माय लय पाय दुखत आहेत मला.
मग मी काय करू? नका येऊ माग, मी सांगितलं का या म्हणून नका येऊ, काही गरज नाही.
अरे थांब की, ऐकत जा ना.
आले ना माग बघा डोक्यात दगड घालणार आहे आता, मला नाही सांगायचं काही, काय गरज नाहीये.
अरे तो ती येड्यावर कशी करते? अरे थांब ना बाबा. अरे
मग हात नाही लावायचा, खरं डोक्यात दगड घालीन. माणूस तीन चार दिवस झाले सांगते तेव्हा नाही कळलं का?
अरे बस ना बाबा, आता कमर राडा करते इथं कोणी असलं बघितलं काय करायचं बरं? मी माझी माझी इज्जतच घाल सगळी तू पाण्यात.
बघ हा वा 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 वा, जस का तुम्ही बायकोला जर सुखात ठेवलं तर तुमची उलट जास्त इज्जत राहील, अशी नाही राहणार.
अरे लय सुखात आहे, तुला काय अडचण आहे? खाऊन पिऊन तर सुखी आहे ना तू.
हा म्हणजे मीच मलाच येड लागलं ना सारखं सारखं भांडायला, आहे का नाही?
कशाला भांडते मग, गप बसायचं.
मग काय होतं तुम्हाला कोकणात घेऊन जायला? एकच तर इच्छा मागितली ती पण नाही का तुम्ही पूर्ण करू शकत?
आज जाऊ जाऊ.
कधी जाऊ? लगेच जायचं मला. सगळ्या बाया जाऊन येतात.
एक काम करतोय, बापाला सांग बाई पैसे टाकावं माझ्या अकाउंटला, माझ्याकडे आता पैसे नाहीत.
जाते ना मग मी माझ्या बापाकडे जाऊन राहते, तुमच्याकडे कशाला राहू?
अरे बापाकडे कशाला जायचं राहायला, मी नेतो म्हणला ना तुला.
कधी नेणार?
हे सगळं तुझ्या बापामुळेच होतंय.
माझ्या बापा माझ्या बापाला माझ्या बापाला बोला काहीतरी, बोला मग तुमच्या डोक्यात दगड घालणार मी आता, तुम्ही बोलाच काय?
घाल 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 डोक्यात दगड.
वहिनी काय चाललंय? दगड सोडा.
अहो बघा ना भाऊजी कसं करतायत बरं हे.
काय झालं?
माझं चुकून मी त्याच्यासोबत लग्न केलं.
अगं काय झालं? मारू नको.
आता माझ्या डोक्यात दगड घालते ती नाही दिसलं तुम्हाला, तिला हाणलेलं दिसतंय का तुम्हाला पण?
हा बघ मला हे- अहो काय जीणं मुश्किल केलं हो माझं भाऊजी.
नाही काय वहिनी,
देवा.
वहिनी शांत स्वभावचे ते एवढे रडतेत म्हणजे काहीतरी झालं असेल.
कशाचं ते दिसतंय का तुम्हाला काय चाललंय तिचं?
काय झालं? काय सांगायचं, लग्न झाल्यापासून माणसाला फक्त एकदाच म्हणलं मला फक्त कोकणात घेऊन जा, तरच त्याने मला मारण्याची बडबड चालू केली.
न्या ना मग.
काय राव संदीपराव, हा अहो कोकण म्हणजे इथे एक पाऊल टाकलं की कोकण येतंय, तुम्ही तिथल्या तिथे नेत नाही वय.
अहो तिचं ऐकत आहे तुम्ही राव. बरं मला सांगा, तुम्ही गेलेत का कुठे फिरायला कधी? हा तुम
नाही नाही, पण विषय कोकणाचा चाललाय ना आपला.
नाही मग मी ठेवतो कोकणात असून तुम्ही गेलेत का कधी फिरायला?
पण ने मला पण कुठे नेलंय तुम्ही?
आपण वहिनी मी म्हणतो कोकणात जायचंय कशाला तुम्हाला?
मी मग मग तेच सांगतो, तुम्ही समजूतदार आहेत का नाही? मग तुम्ही मांडला का नवरावर?
आपण
हे सकाळ सकाळ घर सोडून आले, मला जेवाय नाही हो, सकाळपासून चहा नाही मला.
अहो मी फक्त काय म्हणलं, आज नाही उद्या जाऊ, किती दिवसापासून सांगते, कुठेतरी घेऊन जायचं ना मग.
अरे कुठं तरी काय चार दिवसाला माहेराला जाते राव, तेव्हा तिचं कोकण म्हणायचं.
हम्म चुकलं माझं, चुकलं रे देवा, ह्या माणसासोबत लग्न केलं,
आता काय मी माझं तोंड आणून देऊ का?
जिंदगी बरबाद. हा तेच राहिले आता, बघा बरं कसे बोलतात.
नाही नाही
अहो पण ती एवढं म्हणते तर न्या ना तिला कोकणला एकदा.
माझ्याकडे नाहीत पैसे, मी काय आता खोटं बोलन का?
सदा कदा तारामळ या माणसाची, एवढं शेतात राबू राबू घेतात तरी पण कधी म्हणणार नाही की हा बाबा आता पैसे आले जाऊ म्हणून आपण.
वहिनी सगळी सोंगा आणता येतात, पैशाची नाही आणता येत, असं थोडीफार अडचण त्याची समजून घ्यावा.
माझ्या माझ्या अडचण हो, मी म्हणलं मग बाबाकडून पैसे घे ना, तुझ्या बाबाकडून घेतलं की मी लगेच येतो गाडी करून.
हम्म आता माझा बाप कुठून देईन बरं, त्याने विचार करायला पाहिजे का नाही?
पण तुम्ही माणसं बापावरच का बरं अडून राहता बरं?
अहो मग पत्राच्या घरात राहणार यांच्या घरावर मला नुसते चल चल बाहेर, मी काय करू?
बरं फक्त म्हणायला तर पाहिजे ना, जाऊ दे बाबा ह्या महिन्यात ऍडजस्टमेंट करायचं असलं कसं पण होतं, तुम्हाला करायचंच नाहीये.
अहो ऍडजस्टमेंट म्हणजे तुम्हाला एकट्याला पाठवून जमणार आहे का कोकणाला? हा
नाही पण तिचं बरोबर आहे ना, बरोबर बोलते ते. तुम्हाला नेता येत नाही का? ऍडजस्ट करायचे पैसे कुठून तर न्यायचं ना तिला फिरायला.
भाऊ देतो का पैसे उसने थोडे?
आमच्याकडे कुठं पैसे आहेत?
हा मग सांगा ना तिला.
आता कसं आता कसं कोकण का इथल्या इथे का हात करून कोकणला जायला?
आता तर म्हणले तुम्ही इथंच आहे म्हणून.
अहो इथं म्हणजे ह्या काय ते लांब येले.
हा मग सांगा हिला पैसे लागत आहेत म्हणून.
हम्म बरं कोकण नाही दुसरीकडे तरी घेऊन जा.
कुठं माहेराला जायचं परत?
हम्म आलं द्या सोडूनच द्या मला माहेरी, मला यायचंच नाही आता, मला राहायचंच नाही तुमच्या सोबत.
जा शांत.
हे असं असतंय बायकांचा हट्ट आणि लहान पोरांचा हट्ट पुरवावाच लागतोय. एक काम करा ना, तुम्ही अजून चार पाच महिने गेले की जाऊन या एकदा कोकणाला, तवर पैसे साठवा.
मग मी त्यांना तेच म्हणते, तसं पण नाही म्हणत, डायरेक्ट नाहीच पाड असतो त्यांचा. नाही नाही राहू दे आता, कुणीच मला कुठंच घेऊन नका जाऊ. आपण काय करू, आपण रानातले पैसे आले का आपण दोघीच जाऊयात. हा हा जाऊयात, आठ आठ तारखेला माझं पेमेंट होणार, आपण जाऊयात.
चालतंय ना. हा कधी जायचं?
हा बसा तुम्हीच दोघी दोघं तसंच घरी.
हा माझ्याकडं जाऊ.
चल ग आपण तयारी करू, चल ग चल ग चल.
अरे पण मी काय म्हणतोय, आपल्या रानात एवढी नारळाची झाडे तेच आपलं कोकण. हा हा. ए बाबा अरे हे काय तुझ्या बायकोमुळे माझी गेली निघून.
अरे निघून जाऊ दे मला, सकाळपासून चहा नाही दिला म्हण, सकाळ सकाळ घर सोडून चालले, काय करू मी तरी? अहो दगड उचलते राव रस्त्यात.
नाही नाही तुला चहा नाही मला काय भेटन आता? हा
काय करायचं आपण? जायचं कुठं बाहेर?
कुठं जातो यांना आधी माघारी.
कुठं जात नाही ते, या कुठं जाणार आहेत जावा?
हा ती बी खरं आहे राव, या कुठं नाही जायचे, येते ना माघारी.
हा मग.
चला मग आपला चहा आपणच करून पिऊ आता.